चला, आला तो फायनली दिवस, ज्या दिवसाची आपण अजिबात वाट बघत नाही की सकाळी लवकर उठायचं, टिफिन बनवायचा, स्कूलला सोडायला जायचं आणि तोच दिवस आता आजपासून सुरू झालेला आहे. जवळपास दीड ते दोन महिन्याच्या सुट्ट्या होत्या आणि मुलांनी एवढी मज्जा केलेली आहे. मुलांसोबतच आपण पण खूप मज्जा केली आहे. सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत झोपायचं, मस्त आराम करायचा, थोडीफार कामं करून रिलॅक्स करायचं, टिफिन बनवण्याचं टेन्शन नाही, काही नाही, काहीच नाही, एकदम रिलॅक्स लाईफ चालते दीड ते दोन महिने. पण आता परत सुरुवात झालेली आहे ती म्हणजे शाळेला आणि आज आहे शाळेचा पहिला दिवस आणि आज नेमकीच वटपौर्णिमाही होती. सो मला माहिती होतं की आदल्या दिवसापासूनच की उद्या आपली जाम धावपळ होणार आहे. जर आपण सकाळी पंधरा मिनटं पण उशिरा उठलो ना तरीसुद्धा आपलं काय होईल ते आपल्यालाच नाही माहिती आहे. सो त्यामुळे ना मी लवकर झोपली होती रात्री आणि सकाळी लवकर उठली आणि मग मी पटपट माझ्या कामांना सुरुवात केली. इथे होता कृष्णाचा शाळेचा पहिला दिवस आणि इतकं प्रेम होत होतं मम्मावर, तुम्हाला काय सांगू. सारखं चाललेलं मला स्कूलला नाही जायचं, मग मला तिथं तुझी आठवण येईल, मग मी कसा राहणार तुझ्याशिवाय, बरीचशी काय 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 बडबड चाललेली. एक्साइटमेंट एवढी होती त्याला की सर्व नवीन भेटणार होतं, टिफिन नवीन होता, व वॉटर बॉटल नवीन होती, प्लस युनिफॉर्म पण न्यू होता. त्यामुळे मग त्याला ते एकदम आनंदही होता, पण एक टेन्शनही होतं मनामध्ये. कारण असतं ना की मुलं आधी नाहीच बोलतात आणि मला काय वाटलेलं घरून नाही बोलतोय तर हा रडेल स्कूलमध्ये, पण काहीच नाही. गेला स्कूलमध्ये, जसं टीचरने हात पकडला तसं लगेच गेला. पण मी ना त्याला परत रिटर्न बोलवला टीचरला सांगून, कारण मला या मिकी माऊससोबत त्याची एक क्लिप घ्यायची होती आणि हेच आठवणीचे दिवस असतात. म्हणून मग मी आतमध्ये जाऊन परत टीचरशी बोलणं करून त्याला रिटर्न बोलवून इथे थोडेसे त्याचे फोटोशूट वगैरे घेतले, थोडासा व्हिडिओ घेतला आणि मग तो आतमध्ये गेला. जसं मी त्याचं घरी औक्षण केलं तसंच टीचरही इथे औक्षण करत होते, because मुलांचीही एक नवीन सुरुवात असते. इथेच पहिलं पाऊल ठेवून ते पुढचे भविष्याचे स्वप्न बनवत असतात आणि त्यामुळे मग त्यांचं औक्षण करणं खूप गरजेचं असतं, because त्यांना आयुष्यामध्ये खूप भरभराट मिळो आणि खूप यश मिळो म्हणून. आणि तेच काम मी माझं पूर्ण केलं. चला, त्यानंतर घरी आल्यावर मग एकदम रिलॅक्स होती, पण मला जेवणही बनवायचं होतं, पूजेला जायचं होतं वटपौर्णिमेच्या. आणि रिलॅक्स यासाठी होती की कृष्णा नव्हता की जास्त मला कोणीतरी त्रास वगैरे देईल असं नव्हतं, मी माझी कामं रिलॅक्स करू शकत होती. मग मी सर्वात आधी ना पूजेचं ताट करून ठेवलं, जेणेकरून ऐन वेळेला माझी धावपळ होणार नाही आणि एखादी वस्तू घरी राहणार नाही, म्हणून ताट करून ते आधी साईडला ठेवलं आणि पटकन जेवण बनवायला घेतलं. जेवणामध्ये आधी मेनू ठरलेला होता की मस्त पापड, भजे, पुरी, आंब्याचा रस आणि पनीरची भाजी हे सर्व बनवेल. पण नंतर मनीष बोलतात की आपली कोणाचीच तब्येत बरी नाही आहे, तर तेलकट अजिबात बनवू नको, सिंपल आंब्याचा रस, पनीरची भाजी आणि चपात्या कर. मग तीनच मेनू बनवायचे होते. मग म्हटलं चला पटपट बनवून घेऊया. आणि मी जो डो असतो ना कणकेचा, तो पण पुऱ्यांच्या हिशोबानेच माझा डन झालेला होता. त्यामध्ये मी मीठ वगैरे ॲड केलेलं होतं. बट नंतर जेव्हा मनीषचा कॉल आला तेव्हा मग मी हे सर्व कॅन्सल करून त्या डोच्या चपात्याच बनवून घेतल्या. आणि कामं करताना माझं अर्ध लक्ष घड्याळकडे होतं, कारण मला कृष्णालाही घ्यायला जायचं होतं. पण झालं असं, माझी जी मैत्रीण आहे तिची मुलगी त्याच स्कूलमध्ये आहे आणि मग तिचा फोन आला, आम्ही दोघं सोबत जाणार होतो वटपौर्णिमेसाठी. तर मग ती बोलते की माझे मिस्टर जातील आणि घेऊन येतील दोघांना. मग तेव्हा मला कुठंतरी रिलॅक्स वाटलं. पण परत टेन्शन आलं की स्कूलमध्ये आपण सांगितलेलंच नाही आहे, आधी इन्फॉर्म करावं लागतं की घ्यायला कोण येणार आहे तेव्हाच ते सोडतात. मग मग टीचरला मेसेज टाकला, त्यांना कळवलं आणि जेव्हा तिकडनं त्यांचं ओके आलं तेव्हा मग मी रिलॅक्स होती की ठीक आहे चला मी आता एकदम निवांत पूजेला जाऊ शकते. आणि मग मी पटपट जेवण बनवून घेतलं आणि जेवण बनवून तयार ठेवलं, कारण कृष्णा पण आल्यावर त्याला लगेचच भूक लागली असती. त्याला टिफिनमध्ये मी चीज रोल दिलेला होता जो त्याचा खूप फेवरेट आहे, म्हणून आज म्हटलं चला स्कूलचा फर्स्ट डे आहे तर तुझ्या आवडीचं टिफिन तुला बनवून देते. आणि मग टिफिनमध्ये त्याला मी चीज रोल बनवून दिलेला होता. जसंही जेवण रेडी झालं मी पटकन माझी तयारी करायला घेतली. तसं तर बघा तुम्ही बघितलंच असेल मी हातामध्ये बांगड्या वगैरे घालून घेतलेल्या होत्या, चेहऱ्याला थोडंसं टचअप देऊन दिलेलं होतं because मला लेट व्हायला नको म्हणून. आणि मग नंतर फक्त जेवण बनवल्यावर मला फक्त एक फायनल लुक करायचा होता तयार, साडी वगैरे घालून. आणि मग मी लुक तयार करून पटकन पूजेला गेली. घराजवळच एक झाड आहे, म्हणजे खाली उतरल्यावर जस्ट दोन सेकंदच्या अंतरावर वडाचं झाड आहे, तिथे मला जायचं होतं. घरी आल्यावर मग निवांत जेवण केलं. हे होतं आजचं जेवण. मस्त जुने सॉन्ग ऐकत जेवण केलं. आणि मग नवीन टास्क माझ्यासमोर होता, ते म्हणजे एवढं घर मला आवरायचं होतं ज्यात खूप पसारा झालेला होता. आणि आपण जे काही तयारी वगैरे करायला घेतो ना त्यामध्ये हे पूर्ण असं मेसी होऊन जातं. माझं तर बेडवर पूर्ण मेकअप वगैरे ती साडी सगळं तसंच पडलेलं होतं. मी आल्याबरोबर आधी जेवण वगैरे केलं आणि मग म्हटलं चला आता हे सर्व सामान जागच्या जागी व्यवस्थित ठेवून देऊया, म्हणजे नेक्स्ट डे आपल्याला अजिबात टेन्शन राहणार नाही. आणि मग माझंच काम मी इथे पटपट आवरून घेतलं. अशा प्रकारचा हा आजचा खूप धावपळीचा दिवस होता. I hope की तुम्हाला खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye.